संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. गणेशोत्सवासाठी पलूस बाजारपेठेत चैतन्य, पण महागाईचा फटका. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आल्याने सांगली जिल्ह्यातील पलूस बाजारपेठेत मोठा उत्साह संचारला आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारपेठेत मोठी गर्दी केली आहे. मात्र यावर्षी वाढलेल्या महागाईचा फटका ग्राहकांना बसत आहे. त्यामुळे त्यांच्या आनंदात काही प्रमाणात घट झाल्याचं दिसत आहे. बाजारात गणेश मूर्ती, सजावटीचे साहित्य आणि पूजेच्या वस्तूंसाठी खरेदी सुरू झाली आहे. यावर्षीही पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना जास्त मागणी आहे, पण मूर्तींच्या किमतीत गेल्या वर्षीच्या तुलनेत पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. मखर, रोषणाई आणि फुलांचे भावही वाढले आहेत. त्यामुळे बाप्पाची सजावट करणे यंदा थोडे महाग झाले आहे. गणेशोत्सवात मोदक आणि लाडू महत्त्वाचे असतात. मात्र यासाठी लागणाऱ्या खोबरे, गूळ, साखर आणि सुकामेवा यांच्या दरातही वाढ झाली आहे. यामुळे घरगुती मोदक बनवणेही थोडं खर्चिक झालंय. एकूणच पूर्ण उत्साहात साजरा होणाऱ्या या गणेशोत्सवामुळे बाजारपेठेत चैतन्य आहे. परंतु वाढलेल्या महागाईमुळे विक्रेत्यांबरोबरच ग्राहकांनाही काही प्रमाणात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे.